मुंगसे येथे स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी. मुंगसे, तालुका मालेगाव, नाशिक. थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त स्वामी विवेकानंद संस्थेचे इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी महाविद्यालयात महात्मा फुले यांच्या प्रतिमेस स्वामी विवेकानंद संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी, स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता सूर्यवंशी यांनी स्वामी विवेकानंद संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी, रुचिता सूर्यवंशी, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य MB Nikam यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी राजेंद्र रामचंद्र सूर्यवंशी व प्राचार्य MB Nikam यांनी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकताना म्हणाले की, सामाजिक क्रांतीचे ज्ञानाचा प्रकाश पाडणारे महात्मा फुले यांचे कार्य आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. या तत्वज्ञानाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले असून त्यांचे विचार सर्वांनी आत्मसात करण्याची गरज असल्याचे सांगितले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बी फार्मसी व डी फार्मसीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने.